ओम नमः शिवाय. यादवकालीन स्थापत्य शैलीला भारतीय स्थापत्यकलेच्या इतिहासात एक महत्त्वपूर्ण स्थान आहे, जे आजही स्थापत्यकलेच्या अभ्यासकांना आकर्षित करते. या शैलीतील महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे मंदिराच्या स्थापत्यातले अद्वितीय सौंदर्य आणि तांत्रिक कौशल्य. याच यादवकालीन स्थापत्यातले दर्शन घडवणारे सुंदर असे ठिकाण शेवगाव पैठण रस्त्यावर स्थापित आहे, ते म्हणजे घोटणमधील mallikarjuneshwar mandir. नमस्कार, मी कोमल वखरे सर्वांचं सहर्ष स्वागत करते आजच्या या आपल्या भक्तिमय यात्रेमध्ये. तर आज आपण ghotan या गावाचा प्राचीन इतिहास आणि त्याचबरोबर गावातील उत्कृष्ट असे mallikarjuneshwar mandir, जटाशंकर मंदिर आणि बळी मंदिराचा प्रत्यक्ष अनुभव घेऊयात.
महाराष्ट्र राज्यातील अहिल्यानगरपासून तिसगाव शेवगाव मार्गे ghotan हे ऐतिहासिक स्थळ चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. यादव काळात येथे चहूबाजूंनी आठ फूट उंचीचा तट होता. त्याचे काही अवशेष आजही गावामध्ये दिसतात. यादवकालीन स्थापत्याच्या खुणा सांगणारे सुंदर असे देवालय, चारही बाजूंनी तटबंदी असलेले हे पश्चिममुखी रम्य परिसर, शिल्पांनी नटलेले आणि काहीसे वेगळे स्थापत्य असलेले हे मंदिर आणि त्याच्याशी जोडल्या गेलेल्या सुंदर आख्यायिका यामुळे हे मंदिर आवर्जून पाहावे असे आहे. मंदिर प्रकारात विटांनी बांधलेल्या तीन दीपमाळा नजरेस पडतात. मुख्य मंदिर साठ फूट लांबी रुंदीचे आहे. मंदिरावरील शिखर मात्र नंतरच्या काळात बांधलेला असेल असे दिसून येते. मंदिराच्या सभामंडपात सोळा खांब असून तेथे सगळे विविध शिल्पांनी मढलेले आहेत. त्यात युद्धाचे प्रसंग, मल्लयुद्ध तसेच काही मिथुन शिल्पे कोरलेली दिसतात. मंदिराचा खांब आणि त्यावर असलेली तुळई जिथे मिळतात तिथे आधारासाठी ब्रॅकेट्स असतात. त्यावर कधी दोन तर कधी खांबाच्या चारही बाजूंनी यक्षाची मूर्ती कोरलेली आहे. मल्लिकार्जुनेश्वर मंदिरात सोळापैकी जे चार खांब मधोमध आहेत त्यावर चक्क पाच यक्ष कोरलेले आहेत. एका बाजूला तीन आणि इतर दोन बाजूंवर एक एक.
ghotan या गावास ghotan हे नाव पडण्याची लोकस्मृती आहे. राजा विराटाच्या गायी जरासंध व कौरवांनी पळविताना त्या दंडकारण्यात आल्या. त्या गायींना मल्लिका ऋषींनी आपल्या आश्रमात आश्रय दिला. मग त्या आश्रमास गोठाण असे नाव मिळाले. पुढे त्याचे अपभ्रंश होऊन ghotan असे नाव झाले. मल्लिका ऋषींनी अर्जुनाला इथे आज्ञा केली होती आणि त्यानुसारच अर्जुनाने ghotan गावामध्ये तपश्चर्या केली. त्यामुळे ghotan गावातील देवस्थानास मल्लिकार्जुनेश्वर नाव प्राप्त झाले आहे. याबद्दलची ही आख्यायिका सांगितली जाते.
असेच अजून एक स्थापत्य नवल पुढे पाहायला मिळते, ते म्हणजे इथे असलेला गाभारा. साधारणतः शिवमंदिराचा गाभारा हा तीन ते चार फूट खोल असून त्यात शिवपिंड असते. मात्र इथे चक्क दहा फूट खोल गाभारा असून तो दोन टप्प्यात विभागला गेला आहे. पाच पायऱ्या उतरून गेलो की आपण एका टप्प्यावर येतो, जिथे विविध खांब असून त्यावर विविध शिल्पे कोरलेली आहेत. अजून पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर साक्षात शिवपिंडीचे दर्शन होते. शिवपिंडीच्या जवळच एक पाण्याचा झरा असून तिथे पाणी असते. अशा शिवलिंगांना पाताळलिंगी असे म्हटले जाते. अंबरनाथ त्र्यंबकेश्वर या ठिकाणी असे सखलात असलेले शिवलिंग पाहावयास मिळते. मल्लिकार्जुनेश्वर महादेवाची दैनंदिन पूजापाठ करण्याचा मान अनेक पिढ्यांपासून गुरव समाजातील शिंदे घराण्याकडे आहे. गावात महावीर जयंती, महाशिवरात्री आणि श्रावणी सोमवार असे वर्षातून तीन वेळेस यात्रेचे आयोजन केले जाते. उत्साह आणि जल्लोषाने गावातील नागरिक यात्रेत सहभागी होतात.
शेवगाव तालुक्यातील ghotan येथे यादवकालीन स्थापत्य शैलीची वैशिष्ट्यपूर्ण मंदिरं आढळतात. यादव काळात हे गाव मोठ्या बाजारपेठेचं होतं. गावाला पूर्वी मोठी तटबंदी तर मुख्य प्रवेशद्वार दोन मजली होता. गावातील मंदिर समूहांना सरकारी भाषेत जैन मंदिरे म्हणून संबोधले आहे, तर मंदिरांना भारत सरकारने संरक्षित स्मारके म्हणून घोषित केले आहे. ghotan गावामध्ये यादवकालीन साम्राज्याच्या पाऊलखुणा जागोजागी विखुरलेल्या आढळतात.
मल्लिकार्जुनेश्वर मंदिराच्या परिसरातच असलेले बळी मंदिर.
मंदिराच्या स्थापत्यात रूढ असलेल्या गर्भगृह, अंतराळ, सभागृह, मुखमंडप, नदीमंडप यासारख्या यादवकालीन मंदिरापेक्षा याची रचना थोड्या वेगळ्या पद्धतीची जाणवते. हे मंदिर म्हणजे एक मोठे सभागृह असून त्याच्याच दक्षिणेतील भिंतीलगत मधोमध शिवपिंडी ठेवण्यात आली आहे. हे गर्भगृह सोळा स्तंभयुक्त आहे. प्रारंभिक यादवकालीन अशी ही उत्कृष्ट वास्तू.
दंडकारण्याच्या वेळेस येथे मल्लिका ऋषींचा आश्रम होता. त्या आश्रमाच्या अधिपत्याखाली हा सर्व परिसर येत असावा, कारण त्या काळी आश्रम म्हणजे केवळ तितकीच जागा नव्हे तर तेथील सर्व भूप्रदेशाचाही समावेश त्या आश्रमात होत असे. तसेच दंडकारण्याच्या वेळेस ghotan गावामध्ये गायींसाठी विपुल प्रमाणात चारा उपलब्ध असल्याने येथे गोधन मोठ्या प्रमाणात होते आणि त्याचमुळे ghotan गावामध्ये गायींची संख्या अधिक आहे. त्याचबरोबर पाथर्डी, टाकळी मानूर, तीनखडी, मिरी आणि माका ही सर्व महाभारतकालीन ठिकाण असून इथं महाभारतातील बरीचशी घटना, प्रसंग आणि युद्ध घडलेली आहेत. तर त्या संबंधीची शिल्पे मल्लिकार्जुनेश्वर मंदिराच्या स्तंभावरती कोरलेली आहेत.
अधिष्ठानावर उभारण्यात आलेले पूर्ण विकसित अवस्थेतील शिवमंदिर आहे जटाशंकर मंदिर. मुखमंडप, सभामंडपाचे वितान एकात एक लहान होत जाणाऱ्या वर्तुळाचे असून त्याला करोटक पद्धतीचे वितान म्हणता येईल. वितानातील शिळेवर लोलक आहेत. या मंदिराचा बाहेरील भाग मंडोवर क्षिप्त उक्षिप्त पद्धतीने बांधला आहे. हे मंदिर साधारणतः बाराव्या शतकामधील आहे.
ghotan या यादवकालीन गावाचा उल्लेख स्थानपोथीतील नोंदीत घोटणी मळेगिरी वस्ती असा आलेला आढळतो. ghotan गावामध्ये प्रामुख्याने तीन मंदिरे असून ती भारतीय पुरातत्व विभागाची संरक्षित स्मारके आहेत. ghotan गावामध्ये चक्रधर स्वामी पूर्वार्धात एक रात्र तर उत्तरार्धात एक रात्र मुक्कामास होते. ही तीन मध्ययुगीन मंदिरे यादवकालीन साम्राज्याचे उत्कृष्ट उदाहरणे आहेत.
ghotan गावामध्ये कित्येक पिढ्यांपासून गोसंवर्धनाची परंपरा, यादव काळातील वास्तुकला अजरामर आहे. इतिहास, धर्म आणि ग्रामीण संस्कृती यांचे संगम असलेले ghotan गाव एक मौल्यवान सांस्कृतिक ठेवा आहे.
व्हिडिओमधील माहिती तुम्हा सर्वांना नक्कीच आवडली असेल. कधी अहिल्यानगरमध्ये आलात तर ghotan या गावास नक्की भेट द्या आणि येथील उत्कृष्ट शिल्पकलेचा प्रत्यक्ष अनुभव घ्या. धन्यवाद.